एकदिवसीय सामन्यात सर्वात जास्त शतक करणारे खेळाडूमध्ये अव्वल कोणता खेळाडू आलेला आहे? विराट कोहली. महाराष्ट्राचे नवे मुख्य सचिव म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? राजेश अग्रवाल यांची नियुक्ती करण्यात आली आहे. नागपूर विद्यापीठाच्या इतिहासात प्रथमच कोणत्या महिला कुलगुरूची नियुक्ती करण्यात आली आहे? नागपूर विद्यापीठाच्या इतिहासात प्रथमच डॉक्टर मनाली क्षीरसागर या महिला कुलगुरूची नियुक्ती करण्यात आली आहे. नुकतेच महाराष्ट्राचे पोलीस महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती झाली? नुकतेच महाराष्ट्राचे पोलीस महासंचालक म्हणून सदानंद दाते यांची नियुक्ती झाली. नुकतेच रशियाचे राष्ट्रपती पुतीन यांचा भारत दौरा पार पडला. या दौऱ्यादरम्यान पंतप्रधान मोदी यांनी कोणती पुस्तक भेट दिली? पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भगवद्गीता ही पुस्तक भेट दिली. महाराष्ट्रात पहिले मराठी भाषा विद्यापीठ कोठे उभारण्यात येत आहे? महाराष्ट्रात पहिले मराठी भाषा विद्यापीठ अमरावती येथे उभारण्यात येत आहे. लिग्नोसॅट नावाचा जगातील पहिला लाकडी उपग्रह कोणत्या देशाने विकसित केला? लिग्नोसॅट नावाचा जगातील पहिला लाकडी उपग्रह जपान देशाने विकसित केला.